आफ्रिकेतील युगांडा हा देश सध्या एका दहशतीत आहे. ही दहशत आहे एका आजाराची. माणसं चालता चालता चक्क नाचायला लागतायत. असं का घडतंय? या आजारामुळे जगाचं टेन्शन तर वाढणार नाही ना? पाहूया एक ग्लोबल रिपोर्ट. डिंगा डिंगा हे कोणत्याही गाण्याचे किंवा जिंगलचे बोल नव्हेत किंवा ही माणसं मौज म्हणून नाचत नाहीयेत, तर त्यांना एक आजार झालाय. माणसं चालता चालता चक्क नाचायला लागतात. युगांडामधील बुंडीबुग्यो जिल्ह्यात या गूढ आजारानं थैमान घातलंय. याचं नाव डिंगा डिंगा आहे. रुग्णांमध्ये महिला आणि मुलींचा अधिक समावेश आहे. युगांडामधील बुंडीबुग्यो जिल्ह्यात या आजाराचे सर्वाधिक रुग्ण आढळून आले. रुग्णांमध्ये महिला आणि मुलींचा अधिक समावेश आहे. यात शरीरात कंपनं तयार होतात, तसंच यात अर्धांग वायू देखील होऊ शकतो. आतापर्यंत 300 जणांना हा आजार झालाय. यात सुरुवातीला ताप येतो, त्यानंतर शरीरात कंपनं तयार होतात, प्रचंड अशक्तपणा जाणवतो, त्यामुळे चालणं फिरणंही अवघड होतं. या व्हायरसमुळे शरीर अनियंत्रितपणे हलू लागतं. या गूढ आजाराच्या कारणांचा सध्या शोध घेतला जातोय. या आजारामुळे अद्याप कुणाचाही मृत्यू झाल्याची माहिती नाही, मात्र वेळीच औषधोपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांकडून दिला जातोय. तसंच परिसर स्वच्छ ठेवण्यासह रुग्णांच्या संपर्कात न येण्याचा सल्लाही स्थानिक वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलाय. वेळीच उपचार घेतल्यानं रुग्ण आठवड्याभरात बरे होत असल्याची माहिती देखील स्थानिक वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. मात्र अचानक आलेल्या या साथीनं युगांडाची चिंता वाढली आहे. Bureau report, NDTV Marathi.